नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MH-Gk Marathi या तुमच्या आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, यावेळी सुद्धा आपण पुढच्या पाच मिनिटांमध्ये जनरल नॉलेजचे दहा महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग कोणत्याही प्रकारचा उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, कोणत्या प्राण्याचे दूध काळ्या रंगाचे असते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, गेंडा. मित्रांनो, आफ्रिकन गेंडे जे असतात त्या गेंडा या प्राण्याचे दूध काळ्या रंगाचे असते. दुसरा प्रश्न आहे, प्लास्टिक खराब व्हायला किती वर्ष लागतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, पाचशे वर्ष. मित्रांनो, आपण जी प्लास्टिक वापरतो ती प्लास्टिक खराब होण्यासाठी सरासर पाचशे वर्षेचा कालावधी लागतो. तिसरा प्रश्न आहे, पांढरा झेंडा कशाचे प्रतीक असतो? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, शांततेचे. मित्रांनो, पांढरा झेंडा हा शांततेचे प्रतीक असतो. एखादे युद्ध जर थांबवायचे असेल तर पांढरा झेंडा दाखवला जातो आणि त्याला शांततेचे प्रतीक समजले जाते आणि ते युद्ध थांबवले जाते. चौथा प्रश्न आहे, रेल्वेच्या हॉर्नचा आवाज किती लांब जातो? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, सहा किलोमीटर. मित्रांनो, जी रेल्वे असते त्याचा हॉर्नचा आवाज सहा किलोमीटरपर्यंत जातो, फक्त वातावरण क्लिअर असायला हवे. पाचवा प्रश्न आहे, कोणत्या देशात दुसरा ताजमहल बनवला आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, बांगलादेश. मित्रांनो, बांगलादेश या देशामध्ये दुसरा ताजमहल बनवला आहे. तेथील लोकांसाठी तेथील सरकारने ताजमहलची प्रतिकृती बनवली आहे, ज्याला दुसरा ताजमहल किंवा छोटा ताजमहल म्हणून सुद्धा ओळखल्या जाते. पाच सहावा प्रश्न आहे, मोरांचे आयुष्य सरासरी किती वर्षांचे असते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, वीस वर्ष. मित्रांनो, मोरांचे आयुष्य सरासरी वीस वर्ष एवढे असते. सातवा प्रश्न आहे, कोणत्या देशाचा राष्ट्रीय प्राणी उंट आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, कुवेत. मित्रांनो, कुवेत या देशाचा राष्ट्रीय प्राणी हा उंट आहे. आठवा प्रश्न आहे, जगातील सर्वात सुशिक्षित देश कोणता आहे?
या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, कॅनडा. मित्रांनो, कॅनडा हा देश जगातील सर्वात सुशिक्षित देश आहे. येथील नव्याण्णव टक्के लोक हे शिक्षित आहे, तर त्यामुळे या देशातील लोक या देशाला जगातील सर्वात सुशिक्षित देश म्हणून ओळखले जाते. नववा प्रश्न आहे, भारतातील सर्वात प्रसिद्ध गोड पदार्थ कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहितीच असेल. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, गुलाबजामुन. मित्रांनो, गुलाबजामुन हा भारतातील सर्वात प्रसिद्ध गोड पदार्थ म्हणून ओळखला जातो. आणि मित्रांनो, दहावा आणि शेवटचा प्रश्न हा तुमच्यासाठी आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कोणता गोड पदार्थ सर्वात जास्त आवडतो? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.